नमस्कार, S News Maharashtraमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. वरीष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर सुखदेव पाटील यांनी कुमार हिमांशू कांबळे याला केले मार्गदर्शन. छत्रपती शिवाजी महाराज व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे आदर्श डोळ्यासमोर ठेवण्याचा दिला सल्ला. उल्हासनगर शहर वाहतूक शाखेचे कर्तव्यदक्ष कर्तव्यनिष्ठ वरीष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर सुखदेव पाटील यांनी दहावीच्या परीक्षेत उज्ज्वल यश मिळवल्याबद्दल कुमार हिमांशू संजय कांबळे यांच्या घरी जाऊन खास कौतुक केलं. पुढील शैक्षणिक आयुष्यासाठी मार्गदर्शन करून जीवनात यशस्वी होण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराज आणि घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवण्याचा सल्ला दिला. वरीष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर सुखदेव पाटील हे कल्याण शहर वाहतूक शाखा, विठ्ठलवाडी वाहतूक शाखा आणि आता उल्हासनगर शहर वाहतूक शाखांमध्ये आपल्या कामाचा वेगळा ठसा उमटवणारे डॉक्टर सुखदेव पाटील हे कर्तव्यनिष्ठ व कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी म्हणून परिचित आहेत. त्यांनी आज पत्रकार संजय कांबळे यांच्या घरी येऊन कुमार हिमांशू कांबळे याचे दहावी परीक्षेत उज्ज्वल यश मिळवल्याबद्दल खास अभिनंदन केलं व आशीर्वाद दिले. यावेळी बोलताना ते म्हणाले, पत्रकार संजय कांबळे यांनी अत्यंत प्रतिकूल परिस्थितीत आदर्श पत्रकारिता केली. त्याप्रमाणे हिमांशू याने कष्ट करण्याची तयारी ठेवावी. तुझ्या पाठीशी खंबीरपणे तुझ्या बापाची समर्थ साथ आहे. सर्व सोयी सुविधा उपलब्ध आहेत. फक्त जिद्द, चिकाटी आणि कष्ट करण्याची क्षमता हवी. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आदर्श डोळ्यासमोर ठेवून त्यांची प्रेरणा घेऊन ध्येय निश्चितीकडे वाटचाल कर, तुला यश नक्की मिळेल, असा विश्वास वरीष्ठ पोलीस निरीक्षक डॉक्टर सुखदेव पाटील यांनी व्यक्त केला आणि शुभेच्छा दिल्या. यावेळी त्यांच्या समवेत हितेश शिंदे, सामाजिक कार्यकर्ते गुरुनाथ गायकर, कुमार मयूर गायकर, अंशू कांबळे, पत्रकार संजय कांबळे आणि जिल्हा परिषदेच्या श्रीमती वनिता कांबळे आदी उपस्थित होत्या. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक, मुंबई.
तर कल्याणला ते ट्रॅफिकला होते. एक आदर्श पोलीस खात्यामध्ये एक आदर्श व्यक्तिमत्व म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. ते जिथे जातील तिथे त्यांच्या कामाचा ठसा उमटवतात आणि त्या या- ते करत असताना ते कोणाची भीडभाड ठेवत नाही. कायद्याचं जो पालन करतो त्याला त्यांचं शंभर टक्के सहकार्य असते आणि कायद्याचा धाक किंवा सर्व नागरिकांसाठी कायदा आहे याचं ते तंतोतंत पालन करण्यासाठी भाग पाडतात सर्वांना. आता ते आपल्या अ, हिमांशूला शुभेच्छा देण्यासाठी आपल्या घरी आलेले आहेत, तर त्यांच्याकडून जाणून घेऊ की ते आपल्या हिमांशूला काय आशीर्वाद देतात. सर नमस्कार, आपलं S News Maharashtraमध्ये काय सांगाल या संदर्भात?
नमस्कार नमस्कार. माझं शुभे हिमांशूला खूप खूप शुभेच्छा आणि त्याचे वडील संजय कांबळे व त्याची आई यांचा यांना पण मी खूप शुभेच्छा देतो की तुमच्या मुलाला चांगल्या मार्कानं तो एक ग्रामीण भागामधून अतिशय उत्तीर्ण झाला. ज्यावेळेस आम्हाला आम्ही दहावी पास झालो तेव्हा आम्हाला पन्नास टक्के मिळाले तर आम्हाला खूप बरं वाटायचं, अरे पन्नास टक्के मिळाला आपण. पण आज हिमांशूला ऐंशी टक्के मार्क्स मिळाले आणि अतिशय प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्याने शिक्षण घेऊन त्याने आज ह्या पद्धतीनं तो वाटचाल करतोय. तर मी त्याच्या पुढील भावी वाटचालीसाठी त्याला शुभेच्छा देतो. त्यानं इथून आता त्याची इच्छा सायन्सला जाण्यासाठी, तर मी त्याला बारावी नंतर जे काय जीईच्या एक्झाम्स असतील चांगल्या इंजिनिअरिंग जाण्यासाठी, तर त्याने ते त्याच्यासाठी हे करावं, बारावीला चांगले मार्क्स मिळावे, स्वतःचं आरोग्य चांगलं ठेवावं आणि माननीय बाबासाहेबांच्या पावलावर पाऊल टाकून त्याने खूप परिश्रम घ्यावा आणि बाबासाहेबांच्या पायाचा चरणी धुळी एवढं काम करून त्यांच्या चरणी त्याने जागा प्रस्थापित करावी आणि एक आदर्श निर्माण करावा असे मी हिमांशूला शुभेच्छा देतो. आणि मला शंभर टक्का या हे हिमांशूकडून पाहिल्यावर एक आदर्श मुलगा आहे, तो एक काहीतरी चांगलं करून दाखवेल. मी परत त्यांना, त्यांच्या कुटुंबियांना, कांबळे परिवाराला खूप खूप शुभेच्छा देतो आणि तुमच्या चिरंजीव हिमांशू याची वाटचाल परमेश्वर त्याला सुखकर करून देव अशी परमेश्वर चरणी देखील प्रार्थना करतो.
धन्यवाद सर. आत्ताच आपण पाहिलं की सरांनी आपल्याला शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि खरंच एक वेगळं व्यक् व्यक्तिमत्व. मी त्यांना खूप जवळून पाह पाहतो. आमचे वैचारिक बरेच वादसंवाद होतात, पण त्यांचा अभ्यास इतका गाढा आहे की खरंच हे एक पोलीस खात्यामध्ये आदर्श असे व्यक्तिमत्व आहे आणि त्यांना देखील आपण इथं आल्या त्याच्याबद्दल आपल्या चॅनेलच्या वतीने त्यांना आपण शुभेच्छा देऊ आणि त्यांचं आभार व्यक्त करू. मी संजय कांबळे, कल्याण, S news Maharashtra.
हाक तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.